जालन्याची सीट अजूनही मिळावी अशी आपली अपेक्षा असल्याचं Arjun Khotkar यांनी म्हटलंय. 2 दिवसात उद्धव ठाकरेंना भेटून आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
नाराजी जी आहे ती तुमची उघडपणे दिसून आली होती. सध्याच्या काय भावना आहेत? युती झालेली आहे, बोलणं झालं आहे का तुमचं?
नाही, अजून बोलणं झालं नाही. मी वेळ मागितली, साहेबांची वेळ मागणार आहे. साहेबांची वेळ भेटली, मी साहेबांशी स्पष्टपणे बोलेन.
आता एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे यांच्याशी तुमचं बोलणं झालेलं आहे, नाराजी तुमच्या चेहऱ्यावरच दिसते.
आपण व्यासपीठावर बघितलं असेल, बोलणं झालेलं आहे.
काय सांगण्यात आलेलं आहे?
सबुरीचा सल्ला दिला.
पण आता नेमकं काय करणार, कारण इतक्या वर्षांमध्ये तुम्ही ज्या पद्धतीची कामं केली त्या ठिकाणी एक अपेक्षा होती.
हा 100% वाटत होतं की 2 वर्षापासून काम करतो तर मला न्याय मिळाला पाहिजे, पण तो आता ठीक आहे, बघू.
काय गेलं का दानवे आणि तुमच्यामधला जो वाद जो आहे तो बोलून दाखवलेला आहे, अगदी कदमांनी जो आहे तो कालही बोलून दाखवलेला आहे, टोकाचा वाद आहे. कशा पद्धतीने ही सगळी परिस्थिती हाताळणार?
तो जो त्रास झाला तो आता एका मिनिटामध्ये थोडीच संपू शकतो, पण त्रास झाला तो आहेच ना. त्यामुळे आता मी दाद पक्षाकडे मागेल, पक्षाकडे दाद मागेल. आणि मी तुम्हाला स्पष्ट फर्स्ट डे सांगतो की माननीय उद्धव साहेब मला जे सांगतील ते मी करेल. त्यांच्याशी बोलल्यानंतर माझी भूमिका मी स्पष्ट करेन. Thank you.
कधीपर्यंत साधारणपणे तुमचं बोलणं असणार आहे उद्धव ठाकरेंच्या?
2च दिवस फक्त थांबा, 2 दिवस थांबा प्लीज.
2 दिवसानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी बोलून आमची भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार असल्याचं या ठिकाणी Arjun Khotkar यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतकंच नाही तर नाराजी जी आहे ती अजूनही आहे, सीट मिळावी अशी इच्छा अजूनही आपल्याला आहे, अशी देखील इच्छा त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. कॅमेरा पर्सन अरविंद Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.